आपला आगरी कोळी जेवण एकदम स्पेशलिस्ट आहे का, one number quality, one number taste, first क्वालिटीचं जेवण आहे आपल्याकडे.
तुम्हाला बांगडासाठी one तर मित्रांनो आपल्याला काही खारे बांगडे वगैरे दिसत आहेत, सुकी मच्छी आहे इथे. सुरमई बघू शकता तुम्ही सुकलेली, याला याला मीठ लावलेलं आहे, खारी सुरमई आहे. याची प्राइस काय?
दोनशे.
ही दोनशे रुपयाची असणार आहे. हे काय आहे? कोंबडी वड्याचं पीठ आहे ना, आणि कोंबडी वड्याचं पीठ आहे मित्रांनो.
चिंच आहे ही चिंच.
चिंच साठ रुपये चिंच आहे ना. तर सरबतचे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहे आणि थंड असणार एकदम कोकम सरबत अगदी बघू शकता तुम्ही. कसे दादा आहे? साडेतीनशेचा तुम्हाला एक टी शर्ट असणार आहे, तुम्हाला वेगळे त्याच्यावर मेसेजेस असतील की.
गहू, तांदूळ आणि मका मिक्स आहे.
अच्छा
हा तांदूळ लसूण पापड आहे.
अच्छा.
हा न- नाचणी पापड आहे. हा मक्याचा पापड आहे. हा उपवासाचा बटाटा आहे.
तर मंडळी, इथे जी ज्वेलरी आहे ती साधीसुधी ज्वेलरी नाही, ही आहे पूना गाडगीळ यांची आणि यांचे काही इथे ऑफर्स आहेत आणि त्या ऑफरसाठीच त्यांनी इथे स्टॉल लावला आहे. तो सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
शकता इथे प्रचंड अशी गर्दी झालेली आहे आणि हे सगळे खवय्ये आज इथे आलेले आहेत.
उद्या संध्याकाळी ठीक सात वाजता या ठिकाणी ह्याच व्यासपीठावर एकेरी नृत्य स्पर्धा. मध्ये तुम्हाला फ्री हेल्थ चेकअप पण आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला blood pressure, diabetes, B M I आणि डॉक्टर कन्सल्टिंग पण आहे. प्लस तुम्हाला डाएट ॲडवाईस पण केली जाणार आहे.
हे सगळे पन्नासचे पॅकेट असणार आहेत. हा सुद्धा पन्नासचा असणार आहे, तुम्ही बघू शकता.
असं लिक्विड टाका आणि कपडा ब्रशने किंवा हाताने चोळा. डाग गेले की कपडा धुवून काढा म्हणा दिवस. पान मसाला, मेहंदी, माणिकचंद गुटखा, चहा, कॉफी, हळदी, शाई, रक्त सगळं आहे.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, कारण की आम्ही आलो आहोत भांडूप वेस्ट, जिथे चालू आहे कोकण महोत्सव, भव्य असा कोकण महोत्सव. आणि हा आहे अटल बिहारी वाजपेयी मैदानाच्या इथे. आणि तुम्ही बघू शकता की तुम्हाला दाखवणार या व्हिडिओमध्ये की नक्की कसा असणार आहे ओव्हरऑल कोकण महोत्सव. हा यांचं सध्याचं सध्याचं सत्तावीसवं वर्ष आहे आणि ती परंपरा अजूनही त्यांनी कायम ठेवलेली आहे. तर नक्की बघा कसं असणार आहे, काय असणार आहे. याची जी वेळ असणार आहे ती जवळजवळ पाच संध्याकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत असणार आहे. आणि याची जी डेट आहे ती आहे चार डिसेंबर ते पंधरा डिसेंबर. तर पंधरा डिसेंबर शेवटची तारीख असणार आहे मित्रांनो. तर नक्की इकडे या, तुम्हाला दाखवा नक्की कसं असणार आहे. चला भेटत तिथेच. तर मित्रांनो बघू शकता कोकण महोत्सव दोन हजार चोवीस हा भांडुपला लागलेला आहे आणि त्याचं हे एंट्रन्स आहे आणि इथं तुम्ही आतमध्ये जाऊ शकता.
फिश घेऊन जाईल, हा फिश घेऊन जाईल कोणीतरी.
तर इथं मित्रांनो पूर्ण शेड्यूल दिलेलं आहे, बघू शकता. पंधरा डिसेंबर लास्ट लास्टचा दिवस आहे मित्रांनो. त्यावेळेस चित्रकला स्पर्धा पण असणार आहे. जो पैठणीचा खेळ आहे महिलांसाठी तो असणार आहे चौदा डिसेंबरला.
डबल बारीचा गेम असणार आहे. डबल बारीचा सामना जो असणार आहे तो तेरा डिसेंबरला. तुम्ही बघू शकता सगळं शेड्यूल दिलेलं आहे सग आणि याचे टायमिंग पण दिलेलं आहे, तर त्यानुसार तुम्ही येऊ शकता आणि त्याचा आनंद घेऊ शकता. कोकण महोत्सव असणार आहे जो सायंकाळी पाच ते दहा असणार आहे आणि चार डिसेंबर ते पंधरा डिसेंबर असणार मित्रांनो. सत्तावीसवा भव्य महोत्सव सोहळा. तर जाऊया पुढे, बघूया नक्की काय आहे. ते काही भावल्या पण आहेत, डॉल्स.
ये हंड्रेड है, वन फिफ्टी है.
हे वन फिफ्टी काय?
हाँ, ये वन फिफ्टी है, ये टू फिफ्टी है. फोल्डेबल है, रबड़ की डॉल है, सारी फोल्डिंग वाली है, मूवमेंट वाली है.
ही फोल्डिंगवाले मित्रांनो आणि टू फिफ्टीला असणार आहे.
ये थ्री फिफ्टी है, नीचे टू हंड्रेड फिक्स रेट, एक ही भाव. सब मूवमेंट वाली है, फोल्डिंग वाली डॉल है.
ही थ्री फिफ्टी असणार आहे, बघू शकता.
टूटना ना फूटना ना, सारी रबड़ की डॉल है.
आणि दिसायला पण खूप छान आहे मित्रांनो. आणि नीचे का ही टू हंड्रेडला असणार मित्रांनो.
टू हंड्रेड है वो.
तर अशा प्रकारे बाहुल्या तुम्ही मुलींसाठी किंवा आपल्या बाळांसाठी घेऊ शकता. तर दादा याची प्राईस काय?
हे दीडशे ग्रामचं पॅकेट आहे. एक घेतलं तर चाळीस रुपये आणि तीन घेतले तर शंभर रुपयाला, वीस रुपये कमी.
हे चाळीस रुपयाला असणार. तीन घेतले तुम्हाला शंभर रुपयाला पडणार आहे मित्रांनो. वीस रुपये कमी पडणार आहे तुम्ही, म्हणजे तुम्ही जर बल्कमध्ये घेतला तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. हे कसे आहेत?
हे नाचणीच्या नळ्या आहेत.
हे नाचणीचे आहेत.
हा जैन पापड बोलतात याला.
हा जैन पापड आहे.
गहू, तांदूळ आणि मका मिक्स आहे.
अच्छा
हा तांदूळ लसूण पापड आहे.
अच्छा,
हा नाचणी पापड आहे. हा मक्याचा पापड आहे. हा उपवासाचा बटाटा आहे. हा तांदूळ जिरा आहे आणि हा पंजाबी तडका आहे.
मला एकेकाची फक्त प्राईस सांगाल लगेच?
काही घ्या, इथून इथपर्यंत काही घ्या, चाळीसला एक, शंभरला तीन.
अच्छा मित्रांनो बघू शकता तुम्ही चाळीसला एक असणार आणि शंभरचे तीन असणार. तर तुम्ही जर जास्त गेलं तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. तुम्ही बघू शकता आपल्या फक्त जवळच स्टॉल आहे संस्कृती फूड्स म्हणून, बेळगावचा कुंदा आणि कलाकंद. मला इथे वेगळ्या व्हरायटी मिळणार आहेत. ते बघू शकता तुम्ही.
हे पण एक हे आहेत लहान मुलांच्या आवडीचे टाइमपास बोलतो ना, फ्रायम्स फ्रायम्स आहेत.
हां, हे फ्राईड वगैरे एक प्रकारे बोलू शकता तुम्ही. हां, त्याच्यामध्ये
त्याच्यामध्ये आपल्याकडे सात आठ फ्लेवर आहेत. पुदिना आहे, मंचुरियन आहे. आपण वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये बनवतो. पुदिना, Manchurian, Maggi, tomato, pasta flavour आहे आपल्याकडे.
त्याच्यामध्ये हा पण बघा,
एक सात आठ फ्लेवरमध्ये तुम्हाला सगळं मिळेल. हा टोमॅटो फ्लेवर आहे, हा पास्ता आहे, हा मॅगी आहे, मंचुरियन आहे, प्लेनमध्ये पण येतात.
हा टोमॅटो फ्लेवर,
हे नाचणीच्या नळ्या आहेत.
हा बघा नाचणीचे आहेत. तर वेगळे तुम्हाला ऑप्शन्स इथे आहेत मित्रांनो, टेस्ट पण आणि फ्लेवर्स वेगळे आहेत, तर त्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. नक्की इथे व्हिजिट करा स्टॉलला.
गव्हाचे बिस्किट.
हे गव्हाचे बिस्किट तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो या सुद्धा स्टॉलला तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता, बघू शकता. एंट्रन्सला गणपती बाप्पा आहेत. आपण गणपती बाप्पा मोरया बघू शकता तुम्ही. त्यांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना असू देच, हीच प्रार्थना त्यांच्याकडे. आणि इथे स्टॉल्स लागलेले आहेत मित्रांनो, बघू शकता. आपण अजून एका स्टॉलला जाऊया.
दहा रुपये.
अच्छा, हे दहा रुपयाला आहेत मित्रांनो, बघू शकता.
आणि
हे ऐंशी रुपयाचे आहेत.
ऐंशी ऐंशी.
आणि तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळे व्हरायटी आहेत. हे खाजे पण अवेलेबल आहेत तुम्हाला मित्रांनो.
आणि हे
हे लाडू आहेत आणि वे हा बंगाली खाजा आहे.
बंगाली खाजा आहे,
आणि सगळ्यांची प्राइसिंग असणार इथे तुम्हाला पन्नास ते शंभरच्या आतमध्ये असणार आहे. आणि तुम्हाला इथे वेगळे पण प्रोडक्ट्स अजून मिळत आहेत, तुम्ही बघू शकता. इथे काजू वगैरे आहेत आणि मसाला वगैरे नाही इथे.
मसाला आहे, आंबोडी आहे. ही बघ आंबोडी,
हे आंबोळी आहे इथे, आंबोडी आहे, कोकम आहे, कुळथाचं पीठ आहे तुम्हाला.
आंबोडी कोकण. काय काय घेतलं तिने?
काय काय घेतलं?
कोंबडी वड्याचं पीठ आहे ना, आणि कोंबडी वड्याचं पीठ आहे मित्रांनो.
चिंच आहे ही चिंच.
तुमचं साठ रुपये चिंच आहे ना. ठीक आहे. तर असं वेगवेगळे प्रोडक्ट्स तुम्हाला इथे मिळू शकतात या स्टॉलवर. त्या स्टॉलचं नाव तुम्ही बघू शकता, साई आर्या म्हणून आहे. नक्की व्हिजिट करा मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता इकडे बादेवा महाराजा म्हणून टी शर्टचा स्टॉल आहे इथे. आणि त्याच्यावर तुम्हाला प्रिंटिंग आहे आणि त्याच्यावर काय ना काय दिलेलं आहे तुम्ही बघू शकता. कसे आहे दादा हे? साडेतीनशेचा तुम्हाला एक टी शर्ट असणार आहे. तुम्हाला वेगळे त्याच्यावर मेसेजेस असतील किंवा हे बघू शकता तुम्ही.
हे पिठी भाताचं तिला घ्यायला हवंय.
हे तुम्ही बघू शकता इथे नशीब लागता कोकणात जन्म घेवा नाहीसा करून टाकेल.
हिराला पिठी भाताचं.
तर असे वेगळे तुम्हाला मेसेजेस त्याच्यावरती मिळणार आहेत. आणि मटेरियल जे असणार ते खूप छान असणार मित्रांनो.
ए ए आता दोन मिनिटं तुला खालती ठेवलंय.
तर मित्रांनो आपल्याला काही खारे बांगडे वगैरे दिसत आहेत, सुकी मच्छी आहे इथे. मावशी आपल्यासोबत आहेत. मावशी, हे कोणता मासा आहे?
सुरमई.
ही सुरमई बघू शकता तुम्ही सुकलेली, याला याला मीठ लावलेलं आहे. खारी सुरमई आहे. याची प्राइस काय?
दोनशे रुपये.
ही दोनशे रुपयाची असणार आहे. हे काय आहे?
सुरमईचे तुकडे आहेत.
ही सुरमईची तुकडी आहे. हे कसे असणार आहेत?
दीडशे रुपये.
हे दीडशेला असणार मित्रांनो. आणि हे काय जोडी आहे.
दोडिया आहेत. दोडिया दोडिया बोलतात त्याला.
आणि हे तुम्ही बघू शकता इथे सुद्धा तुम्हाला पॅकेटमध्ये मिळणार. हे कसे असणार आहेत?
ही पन्नासची.
हे पन्नासशे आहेत. हे सुद्धा पन्नासशे आहेत. हे सुद्धा पन्नासशे आहेत. आणि हे कसे असणार आहेत?
ऐंशी रुपये.
ही ऐंशी रुपये असणार. आणि किती पाव किलो आहे का?
दोनशे रुपये.
हे दोनशे ग्रॅम असणार आहे तुम्हाला जवला.
हे पण दोनशे रुपये.
ही तुम्हाला खरेदी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. ही पण दोनशे रुपये असणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता हे बोंबील आहेत.
बोंबील
हे कसे असणार आहेत?
शंभर रुपये.
हे शंभर रुपये असणार आहेत. आणि तुम्ही बघू शकता हे बांगडे कसे आहेत मावशी?
शंभरचे चार.
हे शंभरचे चार असणार मित्रांनो. तुम्ही सुद्धा एक वेगळा असा हा स्टॉल आहे इतरपेक्षा. आणि इथे सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता, नक्की बघू शकता. बघू शकता इथे आपण आहोत कंदी पेढ्याच्या स्टॉलला. आणि तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळे असे कंदी पेढे ठेवले आहेत. दादा कसं आहे हे?
एकशे चाळीसचा पाव.
एकशे चाळीस रुपये पाव किलो असणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये तुम्हाला वेगळे व्हरायटी आहेत, हे बघू शकता तुम्ही.
एकशे चाळीस वाला, एकशे पन्नास वाला, कंदीवाला.
हा सुद्धा तुम्ही बघू शकता पेढे आहेत हे. आणि हे कसे आहेत?
एकशे वीस.
हे एकशे वीसला असणार आहेत. हे तुम्हाला वेगळे व्हरायटी मिळणार आहे, तुम्ही बघू शकता.
हे गुळाचे राहतो एक पन्नास, एकशे पन्नास वाला.
हे एकशे पन्नासने एक गुळाचे असणार आहेत. हे सुद्धा सेम आहेत, एकशे चाळीस रुपये पाव किलो. हे तुम्हाला सेम असणार आहेत. आणि मित्र बघू शकता तुम्ही इथे सगळे पापडचा हा स्टॉल आहे. आणि इथे तुम्हाला वेगळ्या प्रकारचे पापड मिळणार आहेत. लसूण असेल, कांदा असेल, पालक असेल, नंतर मग हे पोहे असतील, बघू शकता पोह्याचा पापड सुद्धा आहे. हा आहे तुम्हाला साबुदाण्याचा पापड आहे.
पापड घ्या, पापड घ्या, शंभरचे तीन.
आणि हे नाचणीचे पापड असणार आहेत. हे कसले पापड आहेत?
नाचणी नाही, ज्वारी, ज्वारी पापड, साबुदाणा, मिरची.
हे नाचणीचे पापड आहेत. हे ज्वारीचे आहेत. हे साबुदाण्याचे आहेत. हे मिरचीचे पापड असणार मित्रांनो. आणि सगळ्यांची प्राइसिंग असणार किती? प्राइसिंग किती आहे सगळ्यांची?
हे दोनशे ग्राम वाले, त्याच्यावर फिक्स प्राइस आहे.
हे
आणि हे शंभर शंभर ग्रामचे शंभरचे तीन. या साईडले छोटे.
हे कितीचे आहेत? दोनशे.
हा, ते दोनशे ग्राम वाले. हा
हे दोनशे ग्रॅमचे आहेत मित्रांनो. आणि किती रुपयाला असणार आहेत? सत्तर रुपये.
हा, त्याच्यावर वेगवेगळी प्राइस आहे बघा सगळ्यावर.
हे अच्छा, ही सत्तर रुपये असणार आहे इथे तुम्ही बघू शकता. आणि वेगळी प्राईस सगळ्यांची असणार आहे.
शंभर ग्रॅम वाले
आणि हे तुम्ही बघू शकता, हे शंभर ग्रॅमचे जे असणार आहेत तुम्हाला शंभरचे तीन मिळणार आहेत. अं, तर चांगली डील आहे मित्रांनो, एकदा तुम्ही बघू शकता या स्टॉल येऊन.
लसूण आहे, ज्वारी, बाजरी, पालक, पोहा.
इथे पण तुम्हाला वेगवेगळे सगळे ऑप्शन्स आहेत. पालक वगैरे आहे, पोहा आहे, लसूण आहे.
असं लिक्विड टाका आणि कपडा ब्रशने किंवा हाताने चोळा. डाग गेले की कपडा धुवून काढा म्हणा दिवस. पान मसाला, मेहंदी, माणिकचंद गुटखा, चहा, कॉफी, हळदी, शाई, रक्त सगळं सर.
कुठल्याही कलरच्या कपड्यावर
कोणताही कपडा, कलरिंग, कॉटन, टेरिकॉटन, कपड्याचा रंग कधीही जात नाही सर.
व्हाईटच असं काय नाही.
व्हाईटसाठी वेगळा आहे आणि हा व्हाईट पण साठी आहे आणि मल्टी कलर सगळ्यांसाठी आहे. झुर म्हणजे जेवढे पण आपले कलर एक
तुम्ही कोणता रेकमेंड करता जर कॉमन यूज करायचं झालं तर?
हेच हा जो दाखवला ना तो कॉमन सगळ्या कपड्यावरती, silk, cotton, terrycotton, nylon, synthetic, woollen, कोणताही कपडा तो वापरतात. कपड्याचा रंग जात नाही, कपडा फाटत नाही सर. डाग गेला नाही ना, रिटर्न करा, आम्ही पैसे परत देतो, एवढं आमची गॅरंटी आहे. पण आमचं प्रोडक्शन एवढं छान आहे ना सर की लोक जेवढे मॅन्युफॅक्चर लोक आहेत ना ते सुद्धा आमचं प्रोडक्शन वापरतात, कारण त्यांचे छोटे छोटे डाग पडतात, त्यांचे कपडे खराब होऊ नये म्हणून ते वापरतात.
तर मंडळी, हे जे प्रोडक्ट आहे बेसिकली तुमच्या कपड्यावर कोणताही डाग पडला असेल तर तो डाग काढण्याची हमी हे देतात.
आणि आमचे असे पण नाही सर, आउटसाईडला म्हणजे मुंबईच्या मुंबईच्या म्हणजे इंडियाबाहेर सुद्धा बिलकुल नाही सर.
तर हे सुद्धा तुम्ही प्रोडक्ट एक्सप्लोर करू शकता नक्कीच.
कपड्याला कधीच कोणते साईड इफेक्ट नाही, हाताला नाही का कपड्याला नाही सर, कधीच नुकसान होत नाही. शंभर टक्के इफेक्टिव्ह आहे सर.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथे अं, वेगळे मुखवास पण अवेलेबल आहेत तुम्हाला, वेगळ्या व्हरायटीमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. कसे आहे दादा प्राइसिंग एकाची, म्हणजे सांगाल का एकदम?
ते झालं हे साठ रुपये शंभर ग्राम, हे ऐंशी रुपये शंभर ग्राम, हे ऐंशी शंभर रुपये,
हे ऐंशी रुपये आहे शंभर ग्रॅम. हे शंभर ग्रॅम ऐंशी रुपये असणार आहे मित्रांनो.
पान शंभर रुपये शंभर ग्राम,
हे शंभर ग्रॅम ऐंशी रुपये का?
शंभर, हे ऐंशी.
हे ऐंशी रुपये असणार आहे. तर वेगळे मुखवास तुम्हाला इथे अवेलेबल आहेत ऑप्शन्स त्याचे.
अलग अलग.
तुम्ही बघू शकता यांचे जे स्टॉल आहे त्यांचं नाव आहे सोनू चुरन मुखवास. तुम्ही सुद्धा या स्टॉलला व्हिजिट करू शकता. तर इथं बघू शकता तुम्ही, इथे सुद्धा तुम्हाला काही वेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
तर या स्टॉलवर तुम्हाला काही असे नेमप्लेट्स दिसतील किंवा किचन ठेवण्यासाठी दिसतील, जसे की श्री स्वामी समर्थांचं नेमप्लेट आहे किंवा श्री गणेश गणेशाय नमःचं आहे. तर हे सगळं तुम्ही इथे एक्सप्लोर करू शकता या स्टॉलवर.
इथे तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळे खाजे पण आहेत, तुम्ही बघू शकता वेगळ्या कलरचे. आणि तुम्ही बघा म्हैसूर आहे. इथे पण तुम्हाला मिठाईचे वेगळे ऑप्शन्स आहेत. हा पेठा आहे, बघू शकता. पेठा कसा आहे दादा?
पन्नास.
पन्नास रुपये पाव किलो. पाव किलो असणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे पॅकेट कसे असणार आहेत?
हे पन्नास.
हे सगळे पन्नासचे पॅकेट असणार आहेत. हा सुद्धा पन्नासचा असणार आहे, तुम्ही बघू शकता. तर मिठाईचे सुद्धा तुम्हाला इकडे वेगळे ऑप्शन्स असणार आहेत या मे- अं, महोत्सवामध्ये. तर नक्की व्हिजिट करा मित्रांनो इथे सुद्धा. हे किचन अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे तिकडे फिरतात. दादा कसे किचन? किचन कसे आहेत किचन? हा शंभर रुपयाला तुम्हाला किचन असणार आहे, तुम्ही बघू शकता. वेगळ्या प्रकारचे किचन्स आहेत. गेम ऑफ थ्रोन्सचं असेल किंवा काय, तर हे सगळे तुम्हाला किचन्स वेगळ्या व्हरायटीचे तुम्हाला इथे किचन्स मिळणार आहेत, तुम्ही बघू शकता. आणि सगळे तुम्हाला शंभरचे मिळणार आहेत.
हे खाली येते तीस रुपयाचे आहेत मित्रांनो, रबरचे असणार आहेत, बघू शकता, स्टायलिश आहेत. तर वेगळे ऑप्शन्स तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. हे कसे आहेत? हे पण तीस रुपयाचं आहे. इथे तुम्ही बघू शकता डोरेमॉन आहे, तीस रुपयाला आहे सगळे. तर ऑप्शन्स इथे खूप आहे तुम्हाला किचनमध्ये, तर तुम्ही किचन घेऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता बांगड्यांचे सुद्धा खूप वेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आणि दादा हे कसे आहेत बांगडे? हे दीडशे रुपयाचे आहेत, बघू शकता. इथे तुम्हाला वेगळे ऑप्शन्स मिळणार आहेत. याच्यावर तुम्हाला डायमंड्स एक आहे तुम्हाला. आणि हे कसे आहेत? हे शंभर रुपयाचे असणार आहेत. हे बघा, हे थोडे मोठे असणार, याचे वेगळे तुम्हाला साईज असणार आहे. हा कसा पॅटर्न आहे? हा हे सगळे शंभरला आहेत मित्रांनो. आणि इथे पण तुम्हाला काही वेगळे ऑप्शन्स दिसतील. हे कसे आहेत? हे सगळे शंभरचे असणार आहेत तुम्हाला. आणि तुम्हाला वेगळे ऑप्शन्स इथे तुम्हाला अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. ते बघू शकता तुम्ही, अजून काही ऑप्शन्स अवेलेबल आहेत, बघू शकता मित्रांनो. इथे तुम्हाला एक कार्ड घ्यायचं आहे लकी ड्रॉचा, आणि तुम्हाला ते शंभर रुपयाचं असणार आहे. आणि जर तुम्ही हे जर स्क्रॅच केलं आणि त्यात तुम्हाला जर कोणता लकी नंबर आला तर तुम्हाला हे ऑप्शन्स तुम्हाला आहेत ते तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहेत. आणि तुम्ही बघू शकता इथे काही डिस्प्ले लावले आहेत. तर हा सुद्धा एक प्रकारे लक आजमावण्यासाठी तुम्ही खेळू शकता. पण ठीक आहे, तुम्हाला तुमच्यावर आहे, पण तुम्हाला फक्त एक ऑप्शन सांगितलं की इथे सुद्धा एक स्टॉल आहे असा. मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे हँडबॅग्स आणि पर्सचे सुद्धा खूप ऑप्शन्स आहेत. तुम्ही बघू शकता इथे कचरा पडला याचा आणि वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला इथे मिळणार आहेत त्याच्यामध्ये पण. दोस्त कैसा आहे? दोनशे रुपयाचे असणार तुम्ही बघू शकता. जॅझ बेरी वगैरे असे वेगळे तुम्हाला स्टायलिश असतील किंवा काय असेल तर लेडीजसाठी आणि महिलांसाठी इथे वेगवेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. दोनशेपासून तुमची स्टार्टिंग आहे, दोनशे दीडशे अशी. आणि काही स्कूल बॅगसुद्धा आहेत, तर तुम्ही ते सुद्धा तुम्ही एक्सप्लोर करू शकता. हा तुम्ही बघू शकता एक वेगळा असा पॅटर्न. हे काय, हे कसं आहे? हे पण दोनशे रुपयाची बॅग असणार आहे. और ये काय पण काय पण घ्या तुम्ही, दोनशे रुपयाला असणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि वेगळे ऑप्शन तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. तर हा सुद्धा तुम्ही स्टॉल नक्की व्हिजिट करू शकता मित्रांनो. तर इथे तुम्ही बघू शकता इथे वेगळे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. इथे झिंगा असेल किंवा चिकन असेल आणि इथे चिकन हराभरा आहे, कलेजी सुद्धा इथे तुम्हाला अवेलेबल आहे. तुम्हाला खेकडा आहे, इथे बघू शकता कलेजी अवेलेबल आहे. इथे खेकड्याचा सुद्धा तुम्हाला असणार आहे. चिकन क्रिस्पी आहे तुम्हाला, पापलेट आहे, बोंबील आहे, बांगडा आहे, इथे झिंगा फ्राय आहे तुम्ही बघू शकता. आणि याची जी प्राइसिंग तुम्हाला असणार ही तुम्हाला पाचशे रुपयाची असणार आहे. ही असणार आहे तुम्हाला चाळीसशे रुपयाची मित्रांनो. कोंबडीमध्ये तुम्हाला असणार ही तीनशे रुपयाला आहे,
मटन थाळी आहे तीनशे रुपयाला आहे, या चिकन थाळी तीनशेला आहे, मटन थाळी चारशेला आहे, पापलेट थाळी आहे चारशे रुपयाला आहे, सुरमई थाळी पाचशे रुपयाला आहे, तीनशेला आहे, चारशेला थाळी आहे.
ही मटन आहे चाळीसशेला आहे, ही चारशे रुपयाला, ही पाचशेला आहे.
म्हणजे साईज प्रमाणे तुम्हाला मिळेल.
साईज प्रमाणे तुम्हाला वेगळे असणार आहे, तुम्ही बघू शकता.
हा, आणि बांगडा थाळी फक्त अडीचशे रुपयाला आहे, कोंबडेवाडी अडीचशे रुपयाला आहे.
ही अडीचशे रुपयाला असणार तुम्हाला बांगडा थाळी.
आपला आगरी कोळी जेवण एकदम स्पेशल आहे का, one number quality, one number taste, first क्वालिटीचं जेवण आहे आपल्याकडे.
one फर्स्ट क्वालिटी जेवण आहे, तुम्ही बघू शकता इथे आगरी कोळी आगरी कोळी पद्धतीने केलेलं असतं. इथे तुम्हाला याचा सुद्धा ऑप्शन आहे, बघू शकता सोलकढीचा. आणि तुम्ही बघू शकता इथे
मित्रांनो, इथे मेळ्यामध्ये तुम्हाला फ्री हेल्थ चेकअप पण आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला blood pressure, diabetes, B M I आणि डॉक्टर कन्सल्टिंग पण आहे. प्लस तुम्हाला डाएट ॲडवाईस पण केली जाणार आहे.
कोकण महोत्सवामध्ये केलेला आहे. आपण सुद्धा या सर्व अवतार नाटक थोड्याच वेळात वीरभद्र दशावतार नाट्य मंडळ आपल्यासाठी सादर करणार आहेत.
इथे दशावतार आता तुम्ही बघू शकता, अ, चालू होणार आहे.
सर्व भांडुपकरांनी, कोकणवासियांनी आपण ह्या दशावतार नाटकाचा आपण आनंद घ्यावा अशी आपणास नम्र विनंती.
बघू शकता इथे अ, प्रचंड अशी गर्दी झालेली आहे आणि अ, हे सगळे खवय्ये आज इथे आलेले आहेत.
उद्या संध्याकाळी ठीक सात वाजता या ठिकाणी याच व्यासपीठावर एकेरी नृत्य स्पर्धा.
तर मंडळी, आता आपण आहोत पूर्णा गाडगीळ यांच्या स्टॉलवर आणि त्यांनी इथे जी ज्वेलरी ठेवली आहे त्याच्या काही ऑफर्ससुद्धा चालू आहेत. त्यांचे मंथली किंवा इयरली प्लॅन्स आहेत आणि ख ही असली ज्वेलरी आहे, ख ॲक्च्युअल ज्वेलरी आहे. तर बघूया नक्की काय यांची ऑफर.
त्यांना पी एन जीच्या एका स्टॉलवर आणि त्यांची काही मस्त अशीच ऑफर आहे, तिथे आपला अ, दादा सांगणार आहेत. दादा, काय ऑफर आहे?
नमस्कार, हे आपले फ्युचर पर्सेस प्लॅन आहे पहिली गोष्ट तर.
हम्म.
सो याच्यामध्ये महिन्याला तुम्ही तीन हजार भरू शकता.
हम्म.
तीन हजाराप्रमाणे दहा महिने भरायचे आहेत तुम्हाला पैसे. दहा महिन्याचे होतात तुमचे साधारणतः तीस हजार रुपये, बरोबर.
तीस हजार.
तर त्याच्यामध्ये आहे, अं, जर का तुम्ही वळं किंवा कॉईन घेतलात तर तुम्हाला दहा हजाराला तुम्हाला अठराशे रुपये एक्स्ट्रा मिळतात.
अच्छा.
डायमंडची वस्तू जर तुम्ही घेणार आहात तर तुम्हाला तीन हजार तीन हजार मिळणार आहेत, म्हणजे तीस प्लस तुमचे तीन असे तेहतीस हजार म्हणजे रिअल डायमंडची तुम्ही वस्तू घेऊ शकता. अं, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही gold jewellery, gold jewellery suppose घेताय तुम्हाला दोन हजार दोनशे पन्नास रुपये एक्स्ट्रा मिळतात तीन हजाराप्रमाणे.
हम्म.
सो त्याच्यामध्ये काही अजून आपल्याकडे चांदीच्या काही वस्तू आहेत, जसं की लग्नासाठी कोल्हापुरी साज, कोल्हापुरी साज आहे अ, चांदीमध्ये, त्याची कॉस्ट आहे साधारण सतरा हजार रुपये.
कोल्हापुरी साजा मित्रांनो हा. हम्म.
सो त्याच्यामध्ये ट्रेडिशनल दागिना जो की तन्मणी, सो तन्मणी पण वापरला जातो हल्ली, अ, लग्नासाठी हे वापरलं जातं. अ, दुसरी गोष्ट म्हणजे हे चोवीस कॅरेटचं पूर्ण प्लेटिंग केलेलं असतं. गणपती बाप्पा, हा गणपती बाप्पा चोवीस कॅरेटचं केलेलं असतं.
हे चोवीस कॅरेटचं मित्रांनो, गणपती बाप्पा हे चोवीस कॅरेटचं बघू शकता तुम्ही.
तिसरी गोष्ट म्हणजे बांगड्या, मोत्याच्या बांगड्या, सो ह्या सुद्धा आहेत आपल्याकडे, त्याही छान आहेत. एक पंधरा हजार कॉस्ट आहे त्याची.
मोत्याच्या आहेत त्या मित्रांनो, बघू शकता.
मोत्याची सेम रिअल डायमंड सारखं दिसणारा सेम चांदीचं प्रोडक्ट. सो चांदीचं हां डायमंड आहे, शायनिंग त्याची तरी साधारणतः दहा हजार पाचशे परत येईल वीस जी एस टी.
हे चांदीचं आहे पण तुम्हाला वाटणार नाही, वाटेल तुम्हाला डायमंड आहे म्हणून. याची कशी असणार कॉस्ट? दहा हजार पाचशे पर्यंत बघू शकता. असं चमकतो एकदम रात्रीचा.
हो, आणि ते जे डायमंड लावले ते सोरस्की डायमंड लावलेले आहेत त्याला, सोरस्कीचे डायमंड आहेत.
हा, हे सोरस्कीचे तुम्ही डायमंड बघू शकता. आणि बघायला तर ही ॲक्च्युली बचत अशी आहे तुमच्या अ, सगळ्या सोने आणि चांदीच्या प्रोडक्ट्सवर, ज्वेलरीवर एक प्रकारे.
सो चांदीची चेन, चांदीची चेन आहे.
ही चांदीची चैन असणार मित्रांनो. तसे वेगळे ऑप्शन्स तुम्हाला इथे एक्सप्लोर करू शकता तुम्ही. पी एन जीचे आहेत आणि खूप असा ट्रस्ट असा ब्रँड आहे आपल्याला. जवळजवळ शंभर वर्षाची परंपरा आहे यांच्याकडे, यांची तुम्हाला माहिती असेल.
अठराशे बत्तीस पासून जर
अठराशे बत्तीसपासून आहे, मी तर कम- कमीच बोललो, अठराशे बत्तीसपासून आहे मित्रांनो. तर नक्की विजिट करा आणि जो तुम्हाला अ, फायदा आहे तुम्हाला मी लिंकमध्ये टाकून देईन किंवा
तर सोने खरेदीचा शुद्ध आनंद. तुम्ही बघू शकता इथे जे प्लान्स आहेत ते इथे त्यांनी दिलेले आहेत. फ्युचर परचेस प्लान्स आहेत ते बेसिकली मंथली आणि इयरली प्लॅन आहेत.
मित्रांनो, बघू शकता इथे तुम्हाला अ, काही सॉफ्टीज आणि आईस्क्रीमचे ऑप्शन सुद्धा अवेलेबल. भाई कैसा आहे हे? हे वीस रुपयाच्या तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये अ, कोणता कोणता फ्लेवर आहे इसमें?
चॉकलेट, व्हॅनिला आणि आईस्क्रीमचे तुम्हाला प्रोडक्ट्स इथे किंवा त्याचे फ्लेवर्स तुम्हाला इथे मिळणार. आणि असं तुम्हाला एक ऑप्शन तुम्हाला बघू शकता, तुम्ही एक्सप्लोर करू शकता खाण्यासाठी. तर नक्की विजिट करायचं सुद्धा मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथे वेगळे तुम्हाला ऑप्शन्स आहेत, क्रॉकरीचे असतील किंवा चमच्याचे असतील आणि सुरी वगैरे या सगळ्या वस्तू तुम्हाला अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता चाळणसुद्धा अवेलेबल आहे. कितने काय भाई आहे? ही वीस रुपयाची असणार आहे. इथे तुम्हाला स्टीलची पण असणार आहे. हे सुद्धा वेगळे तुम्हाला ऑप्शन्स तुम्ही एक्सप्लोर करू शकता इथे. हे बघू शकता तुम्हाला ऑइलसाठी असतं आहे नॉर्मली आणि ताक वगैरे घेण्यासाठी असणार आहे.
कसं आहे?
तर हे सुद्धा ऑप्शन्स तुम्ही इथे एक्सप्लोर करू शकता. ते बघू शकता इथे कोकम सरबतचे पण ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहे आणि हा थंड असणार एकदम कोकम सरबत, अगदी बघू शकता तुम्ही कोकम सरबत अनंताचा असणार आहे आणि हा ट्वेंटी रुपीजचा असणार आहे मित्रांनो.
म्हणा शाळेमध्ये, डब्यामध्ये, नाश्त्यामध्ये कुठल्याही भाजीला मसाला लावा तळा, लावा तळा, लावा तळा, लावा तळा, लावा तळा.
ते बघू शकता तुम्ही व्हेज पंचन मसाला आहे, तुम्ही बघू शकता.
फ्लावर, बटाटा, शिमला, गाजर, भेंडी, दोडका, कारला, पनीर, सोयाबीन, पालक मध्ये जे आपल्याला भाज्या होत्या अशी भाजी द्यायची. हा मसाला बघा, हा मसाला थोडासा मसाला टाका, घरचं तिखट, मीठ, मिरची काही टाकायची गरज नाही. थोडासा पाणी घाला, थोडंसं पाणी घाला, मिक्स करा, तळून घ्या. आलूच्या फिंगर चिप्स, गोबीचं मंचुरियन, गोबी पकोडे, कांदा पकोडे, पनीर, सोयाबीन, पालक मध्ये लावायचं, तळायचं, दोन मिनिटात खायला तयार. बघा इकडे बघा, खाऊन बघा, खायला फुकट आहे. घरचं तिखट, मीठ, मिरची काही टाकायची गरज नाही, फक्त भाजीला मसाला लावता.
तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला वेगळे कितीचे आहे हे?
नॉनव्हेज चालते, चिकन, मटन, मच्छी, लॉलीपॉप, सुकी पाव, बोनलेस, तंदूर, सुरमई, बांगडा, खेकडा, झिंगा, काही लावायचं तळायचं, लावायचं तळायचं, सगळं चालतं सगळं.
शंभर तुम्हाला असणार. फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे हे सगळं हा मसाला आणि मिक्स करून फक्त तुम्हाला तळायचं.
मसाल्यामध्ये काही लावणार नाही, मसाला व्हेज आहे, पण सगळं चालते सगळ्याला.
तर अगदी इझी अशी प्रोसेस आहे तुम्ही बघू शकता. आणि शंभर रुपये तुम्हाला पडणार आहे. आणि हा पुणेरी स्पायसेस म्हणून आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगळे ऑप्शन्स आहेत.
पुणेरी स्पायसेस गोबी मंचुरियन मसाला, फक्त लावायचं तळायचं, लावायचं तळायचं. आता हॉटेल.
बघू शकता इथे हा सुद्धा एक गेम ऑप्शन तुम्हाला अवेलेबल आहे मित्रांनो. आणि पन्नास रुपये तुम्हाला आणि हा सुद्धा तुम्हाला ऑप्शन अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे विनिंग असेल तर तुम्हाला हे सगळे प्राइजेस अवेलेबल आहेत बक्षीसचे. तर लहान मुलांसाठी हा सुद्धा ऑप्शन तुम्हाला अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. तर लहान मुलांची सुद्धा इथे खूप छान अशी मजा आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे सुद्धा खूप गर्दी अशी मित्र.
पानचे पण खूप ऑप्शन्स आहेत. तुम्ही चॉकलेट पान आहे, हा आहे तुम्हाला मगाही पान आहे, तीस रुपयाला आहे. हा जो आहे तो स्पेशल पान आहे मित्रांनो.
इथे तुम्हाला किचनचे सुद्धा काही प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत, जसे की तवा असेल, कुकर असेल आणि याची जी स्टार्टिंग आहे तुम्हाला दीडशे दोनशेपासून स्टार्टिंग आहे, तेही सुद्धा तुम्ही एक्सप्लोर करू शकता. इथे काही तुम्ही बघू शकता चपलासुद्धा आहेत आणि या चपलांची प्राईससुद्धा तुम्हाला शंभर दीडशे अशीच आहे आणि वेगळ्या स्टाईलमध्ये आहेत. इथे तुम्ही बघू शकता, इथे कोणतेही तुम्ही प्रोडक्ट घेतला तर तुम्हाला ते दहा रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि म्हणजे ते ज्वेलरी वगैरे असतील, कानातल्या वगैरे असतील, ते सगळं ते बघू शकता प्रचंड गर्दी इथे आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही रांगोळीसाठी तुम्हाला काही वेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
त्याशिवाय तुम्हाला इथे ऑप्शन्स सुद्धा अवेलेबल आहेत. तुम्हाला लहान मुलांसाठी जे अल्फाबेट्स वगैरे असतात, मॅथ्सचे काही ऑप्शन्स असतात, तर हे सगळे तुम्हाला ऑप्शन्स अवेलेबल आहेत. प्राणी वगैरे असतील, ॲनिमल्स असतील. <clears throat> इथे तुम्ही बघू शकता गजाचे प्लास्टिक गजाचे सुद्धा खूप वेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. दोस्त कैसा आहे हे? शंभर आहेत, बघू शकता तुम्ही सगळेच. आणि याच्यामध्ये सुद्धा वेगळे ऑप्शन्स तुम्हाला दिसत आहेत, अबोलीचे असतील किंवा काय असतील. आणि इथे तुम्हाला वेण्या सुद्धा अवेलेबल आहेत तुम्हाला, ही सुद्धा शंभरची असणार आहेत, बघू शकता. इथे काही फुलदाणे आहेत, तुम्ही बघू शकता. हे दीडशे रुपयाला तुम्ही बघू शकता सगळ्या. ही दोनशे रुपयाची असणार, ही मोठी असणार आहे थोडीशी आणि प्लास्टिकची असणार आहे सगळ्या तुम्हाला. हे चारशे रुपयाची असणार माहिती.
तर मंडळी हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की व्हिजिट करा. शेवटची तारीख असणार ती पंधरा डिसेंबर असणार आहे, सं सायंकाळी पाच ते दहा असणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ आहे, तोपर्यंत धन्यवाद, thank you.